मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची महत्वाची अपडेट आपल्या समोर येते. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दिल्लीत थेट भगवा. मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना भारतीय जनता पार्टीसह इतर सर्वच राजकीय पक्षांना पछाडून हरवून थेट मित्रांनो दिल्लीच्या ठिकाणी. सविस्तर बातमी, महाराष्ट्राचा वाघ दिल्लीच्या तख्तावरती. मित्रांनो, या घडीची ही महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अभिमान करणारी आपली शिवसेना आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा भगवा, तर दिल्लीमध्ये छत्रपती शिवरायांनी ज्या प्रकारे दिल्ली उत्तर भारत गाजवला त्याच प्रकारे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा. मित्रांनो, सगळीकडे चर्चा चर्चा जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी घडामोड. तर या घडामोडीच्या मागे काय घडतंय सविस्तर बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सबंध महाराष्ट्रामध्ये जल्लोषाची तयारी. मित्रांनो, आपण जर कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंटद्वारे प्रतिक्रिया द्या. जल्लोष कसा कराल ही देखील आपण कमेंटद्वारे आपली कमेंट व्यक्त करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे युबीटी किंवा आपल्या जिल्ह्याचं गावाचं नाव लिहून खाली कमेंट करा. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणकोणत्या जिल्ह्यांपर्यंत, कोणकोणत्या गावांपर्यंत सध्या पोहोचलेली आहे हे आपल्याला माहीत पडेल. ठाकरेंचा बाणा मराठी बाणा महाराष्ट्राच्या गावगाड्यांपर्यंत पोहोचलाय का हे आपणास माहीत पडेल. नक्कीच मित्रांनो प्रतिक्रिया द्या. राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांचा जलवा, तर भारतीय जनता पार्टीसह इतर सगळ्याच राजकीय पक्षांना अखेर घाम फुटला. कोणती होती निवडणूक, ठाकरेंनी किती जागा जिंकल्या, कुणाचं झालं डिपॉझिट जप्त, प्रतिष्ठित मानल्या गेलेल्या या निवडणुकीकडे होतं सबंध देशाचं लक्ष. मित्रांनो, सविस्तर बातमी बघण्याच्या आधी आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता वळूया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, स्वतःला सबंध देशातील सगळ्यात मोठी राजकीय पार्टी म्हणणारी भाजपा तोंडावरती आपटल्यानंतर ठाकरेंचा आवाज कसा देशात बुलंद होतोय हे तुम्हाला समजून येईल. दोन खासदार असणारी भाजपा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंमुळे महाराष्ट्रात वाढली आणि पुढे सबंध देशात वाढली. आज भारतीय जनता पार्टी देशावरती सत्ता गाजवते.
उपकार विसरते. ज्यांनी मोठं केलं त्याच राजकीय नेत्यांना, त्याच पक्षांचे दोन तुकडे करण्याइतपत मजल मारणारी भाजपा आता मात्र दिल्लीच्या तख्तावरून खाली जाणार, अशा प्रकारची सगळ्यात मोठी अपडेट पोहोचत असतानाच ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय मात्र महाराष्ट्रात चर्चेला जातोय. देशातील सगळ्याच प्रादेशिक पक्षांना संपवण्याची भाषा करणारी भाजपा महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोन प्रादेशिक पक्षांना न वाढून देणारी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सोबत घेऊन देखील त्यांच्या शिवसेनेला काटा काढणारी ही भाजपा. दक्षिण भारतातील कर्नाटक असो, तमिळनाडू असो किंवा आंध्रा असो, पूर्व भारतातील पश्चिम बंगाल असो, बिहार असो, उत्तर भारतातील हिमालयातील जम्मू काश्मीर असो, पंजाब असो, हरियाणा असो किंवा दिल्ली असो, सगळ्याच भागातून भारतीय जनता पार्टीला आता विरोध होऊ लागला आहे. कारण की प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व संपवण्यासाठी भाजपा कामाला लागल्याचं दिसतंय आणि या सगळ्या घडामोडींमुळे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे मात्र लढत राहिले. देशातील सगळ्याच राजकीय पक्षांनी भाजपपुढे नांगी टाकली. भाजपपुढे नेते बोलायला घाबरू लागले, कारण की भाजपा ईडीचं, सीबीआयचं, इन्कम टॅक्सचं अस्त्र उभारते आणि नेत्यांना जाळ्यात टाकण्याचा प्रयत्न करते. तशा प्रकारच्या महाराष्ट्रावरती खूप मोठ्या घडामोडी आपण पाहिल्यात. देशात देखील वेगवेगळ्या नेत्यांना अडकवण्याचा प्लॅन भाजपने रचला आणि शेवटी जर नेत्यांनी प्लॅन रचला आणि तो प्लॅन जर सक्सेस झाला नाही तर त्याला तुरुंगात टाकले, जेलमध्ये टाकले, अन्यथा भाजपात प्रवेश करा, अशी भाजपाची रणनीती होती. आणि या रणनीतीला कंटाळूनच मित्रांनो भारत देशातील बहुतांश जनता आता भाजपच्या विरोधात रान उठवू लागली आहे. आणि याच रान उठवण्याचं प्रतीक म्हणून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा थेट दिल्लीत फडकलेला हा भगवा नक्कीच शिवसेनेसाठी आगामी काळात महाराष्ट्राची सूत्र हाती घेण्यासाठी नक्कीच महत्त्वाचा ठरू लागला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंभोवती फिरतंय. गेल्या कित्येक वर्षांपासून ठाकरे याच नावांभोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय. मग सत्ता असो किंवा सत्ता नसो, ठाकरे म्हणतील ते, अशा प्रकारचं महाराष्ट्रात राजकारण आतापर्यंत होतं. भाजपा देखील त्यांना घाबरायची आणि आज देखील ठाकरे ब्रँडला भाजपा घाबरतानाच दिसते. मित्रांनो, याच भाजपाचा दारुण पराभव प्रतिष्ठेच्या केल्या गेलेल्या मित्रांनो निवडणुकीमध्ये, ती निवडणूक म्हणजे भारतीय रेल कामगार सेनेची पश्चिम रेल्वेची आणि मध्यम मध्य पश्चिम रेल्वेची निवडणूक. या निवडणुकीमध्ये एकोणीस पैकी एकोणीस जागी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा गुलाल उधळलाय.
इथे भारतीय जनता पार्टी आणि इतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर असणारे प्रादेशिक पक्ष यांनी मात्र भारतीय रेल कामगार सेनेच्या पश्चिम पट्ट्यातील झालेल्या या निवडणुकीमध्ये ठाकरेंचा भगवा या ठिकाणी फडकल्यामुळे एकोणीस जागी भाजपचा दारुण दारुण पराभव झाला आहे आणि हा पराभव भाजपच्या जिवारी लागला आहे, कारण की केंद्रात सगळीकडे सत्ता असताना उद्धव ठाकरेंचा विजय, उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेल्या सगळ्याच राजकीय पक्षांचा विजय, मग ते इंडिया आघाडीतील असो किंवा बाकीचे असो, सगळ्यांच्या सोबत ठाकरेंनी मात्र ही लढाई खूप प्रतिष्ठेची केली होती आणि इथे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा झेंडा फडकल्यामुळे सगळीकडेच भाजपचं डिपॉझिट जप्त होईपर्यंत भाजपची अवस्था झाली. अशाच प्रकारची महाराष्ट्राच्या, देशाच्या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये आगामी काळामध्ये भाजपचा सुपडा साफ होईल, भाजप नावाला देखील शिल्लक राहणार नाही असं शिवसेनेच्या नेत्यांनी काल स्पष्टीकरण दिलं आहे. यामुळे भाजपकडून आता असंख्य नेते भाजपा सोडण्याच्या तयारीमध्ये असल्याची देखील माहिती कळते. मित्रांनो, मुंबईमध्ये देखील अशा प्रकारच्या उद्धव ठाकरेंच्या विजयाने भाजपची झोप उडाली होती. आता तर दिल्लीच्या रेल कामगार सेनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने फडकवलेला हा भगवा कित्येक दिवस याचा विजय कानामध्ये गुंजत राहील, ही देखील महत्वाची बाब आहे. मित्रांनो, अशा या राजकीय खेळ्यांमुळे उद्धव ठाकरेंचे सेनानी असणारे अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांनी मात्र इथे आपल्या शिवसेनेचा भगवा फडकवल्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन केलं जात आहे. आणि अशाच प्रकारच्या शिवसेनेचा जल्लोष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला आगामी काळात बघायला मिळेल असं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केल्याच्या नंतर महाराष्ट्रात होऊ घातलेल्या नगराध्यक्ष, नगरपालिका या सगळ्या निवडणुकांमध्ये ठाकरेंचा भगवा नक्की फडकणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. मित्रांनो, याबद्दल, या विजयाबद्दल आपल्या मनात असलेल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरेंचे पर्व सुरू होणार का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.